आज या ठिकाणी स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संचलित स्वामी विवेकानंद निराधार आश्रम या ठिकाणी गेल्या दोन वर्षाभरापासून इथं वृद्धाश्रम आपण आपल्या संस्थेच्या वतीने चालू केलेला आहे. तर त्यानिमित्तानं समतावादी महासंघाचे सर्वेसर्वा डॉक्टर विजय चांदणे साहेब यांचा बावन्नावा वाढदिवस आज या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी साजरा होतोय. आणि हा वाढदिवस त्यांनी अलौकिक करायचा यासाठी काल त्यांची आणि माझी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं, विजय, तुझ्या आश्रमामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम आपण करूयात आणि गोरगरिबांच्या मुखामध्ये जो अन्नदानाचा विषय आहे तो त्यांनी चांगल्या विचारधारणं त्यांच्या मस्तिष्कामध्ये तो विचार आणला आणि त्यांनी तो पूर्णत्वास नेला. त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांना आमच्या संस्थेच्या वतीनं, आमच्या आश्रमाच्या वतीनं बावन्नाव्या वाढदिवसाच्या त्या शुभेच्छा देतो. आणि खरं तर वेगवेगळ्या विचारधारेची लोक कोण कुठल्या पद्धतीनं कोण कुठल्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करतात, पण निश्चितपणानं गोरगरीब, कष्टकरी, दीनदुबळ्या लोकांसाठी आपलं जीवन व्यतीत करणाऱ्या माणसापैकी डॉक्टर विजय चांदणे हे एक कर्तबगार नेते आहेत आणि त्यांनी आज आमच्या आश्रमामध्ये वाढदिवस साजरा केला, फळं वाटप केली, बिस्किट वगैरे वाटप केलं. आणि या अनुषंगाने मी एवढंच सांगू शकतो की मित्र हो, वाढदिवस हे आपल्या अलौकिकतेचं जरी माध्यम असलं तरी वेगळ्या विचारधारेनं वाढदिवस साजरा करणं, गोरगरिबांचा विचार करणं, सर्वसामान्य दुर्बल घटकांचा विचार करणं हे किती मोलाचं आहे हे डॉक्टर साहेबांच्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मला सांगावायचं आहे. आज या वाढदिवसाच्या निमित्तानं खास करून विठ्यावरून आलेल्या दलित महासंघाच्या नेत्या अरुणाताई कांबळे, दलित महासंघाचे बहुजन समता पार्टीचे नेते संपतदादा कांबळे, तसेच समतावादी महासंघाचे आष्ट्याचे नेते आमचे शीतल मेश्राम साहेब, तसेच माझे परममित्र संभाजी मस्के आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. जे आमचा व्हिडिओ बनवतात ते माझे जिवलग मित्र आमचे संदीप गस्ते, तेही आज या ठिकाणी आश्रमात उपस्थित राहिले. या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या संस्थेच्या, संघटनेच्या, परिवाराच्या वतीनं डॉक्टर साहेबांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.